जे मामा, तर आता आपण जे मामा जाऊ आणि कुरकुरे पैसे घेऊन येऊ.
जे आणि कुरकुऱ्याला पैसे घेऊन येऊ. जे मग तिकडं रानात दिसतोय.
जाऊ तिथे तिथे जे मामा राणा दिसतोय.
आता आता दिलते का तुला?
काय का जे मामा इथे राख्या हे काय चार बसला जा की कुरकुर बिरकुर आणजा वडापाव ही गाय बोलतोय.
मग आता तुला आताच आणून दिले नव्हते का मी तेव्हा?
ती संपलं, आणजा अजून.
संपलं मग जा, माझ्याकडे काय नाही, जा घरी, जा घरी.
मला भूक लागली,
माझ्याकडे पैसे नाही, आधीच तर पैसे नाही तर
आणला काहीतरी
कशाचे माझ्याकडे पैसे नाही. जा बाबा तू घरी
जा कर मामा कोण.
जरा काय करण मामाकडे नाही पैसे, जा तू जा. कशाला आला आता? काय कुरकुरे बिरकुरे नाही, जा घरी, जा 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 घरी.
त्याच्या आता चांगली जीव तुम्हाला हाणलं जी मामाला हाणता काय मध्ये हे चांगली जिरत. चल पटकन, चल पटकन ना.
त्यांना म्हणा बरं हो, काय करता रे?
बघीच का
हा, कितीपर्यंत द्यायचे बा? हा, किती द्यायचे बा? काय
दोन हाताला.
दोन हजार पक्का?
हम्म
लगेच
No, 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 no.
धरा, घ्या
दहा हजाराची गाय आहे
ते खिशात ठेवा.
का? दहा दिले
हा धरा.
का बाया?
हा गा. हा
जाऊ घेऊन गाय तुमची झाला घेऊन जा आता तुम्हाला.
हा जावा.
ते आलं माझे पैसे.
<laughs> No, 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 no. <laughs>
त्याची काय दोन हजाराला भेटली, ओकेच काम झालं. हा बरोबर.
कॅमेराकडे
आपले हे पैसे आला, आपण कुरकुरे खावा. कस काय गुंडू काय एकली का नाही. आता हे पैसे भेटलं तर जातो आणि कोय कुरकुर आणतो.
पाणी प्यायला गेलतो आणि तोवर तर गायब झाली. वड्यालाच असं गड्या, वड्यालाच.
ए, मामा, इकडे.
आलो आलो आलाय दादू, काय सांगू तुला, अरे माझी गायच हरवली.
घेतो डायलॉग.
अख्ख्या देसूर मध्ये तिकडं लय लांब गेलतो मी सापडायला, गायच सापडा नाही, गायच सापडा नाही.
कुठं फिरतो?
अरे
चला का आ, तिकडे गेली, तिकडे पांढरी काय.
गेली का? चल बरं मला दाखव.
हा जा पटकरणी जा.
बर बर जाऊ का?
जा.
आणि पांढरी गाय दादू तुला दिसली? अरे मग धरून हुडकीतोय, जातोच आता, थांब.
काय जिरली म्हणतो काय आता बस बोंबलत. आता कवर बी गाय हुकली, आता गाय सापडत नाही तिला. दादा मी साधा माणूस आहे, हे डेंजर आहे. हा.